लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण सिरसोली या गावामध्ये आलो आहे आणि चौकामध्येच वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा पहा भव्य दिव्य असा आकर्षक पुतळा आहे. आपल्याला या गावातील लहानू भक्त पंजाबरावजी ताठे यांचे लहानुजी बाबांविषयीचे काही अनुभव जाणून घ्यायचे आहे. तर आता थोड्याच वेळात आपण त्यांचे अनुभव जाणून घेऊया. जय गुरु. दाजी जय गुरु.
जय गुरु बाबा.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी. सम
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
मा माझं नाव काय?
हो. हो.
पंजाबराव मारुतराव ताठे.
मूळचे राहणारे शिरसोलीचेच.
शिरसोली. शिरसोली.
तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांच्या भक्ती मार्ग कसा गवसला?
लहानुजी महाराज असा गवसला, स्वप्नात आल्यावरच गवसले.
हो. बर.
माझ्या स्वप्नात आले आणि त्यानं आचरणानं मला बोलावलं.
हो. हो हो बर.
आचरणानं बोलावलं.
असं काय?
तर मग आचरणानं बोलावलं, तिथं ते पिक्चरवाले लोक मोठा झांदर करे, सट्ट मागा पिक्चर मागाले.
हम्म. <laughs> सट्टेवाले. हा. हो.
मला कोणता बाजी येईन काय दाखवू रे म्हणे तुम्हाला, इथं काही चोट्टेपणा करायला आले का तुम्ही शहाणपणा मागायला आले?
हम्म. हा हा हा. हा.
लाईन्या बोलला.
हो.
मग मी तिथं उगाच होतो बा, मला काही समजे नाही.
असं काय? हो.
काही म्हणा माझं भान नसे.
हो.
म्या त्याचं सामर्थ्य ऐकून घेतलं.
हो.
ऐकल्यानंतर ऐकल्यानंतर एक जण आला माझ्या गावातला, तो काय म्हणे बाजू मा कसं अय म्हणे चोट्ट्या तू म्हणे काळा किटूक खाल्लं म्हणे, काळा किटूक खाल्लं म्हणे, आणि चाललं देव काय म्हणे अंग जुने म्हणे, नाही तर बसन म्हणे दोन चार काळ्या भुई समाज होय.
हा. हम्म. हा. हा. बाप. मांस मटण खाऊन आला असन मच्छा गिच्छा.
मच्छा खाऊन आला म्हणून त्याला म्हणून उठ म्हणे पयाला तू, धाकानच पयाला बात.
हा बर. हा. हो हो.
माझ्या गावचाच होय, माझ्या गावचाच होय पयाला तू बात.
असं काय? बर बरोबर.
आणि ह्या पाय म्हणे देव कसा आला म्हणे, मले म्हणे ह्या देव आला म्हणे, याचा जन्माने उद्धार होईन म्हणे, जन्मभरी वैभव सोडून नास धनाचा केला.
तुम्हाला म्हणे. असं काय? हो काय? हो.
हो तर म्हणून बाबाजी बोलले आणि बाबाजीच्या पाया लागलो.
हा.
तिथं कोणी नव्हतं, तिरंगीचे दाणे पैसे नदले सर्व होतं होतं.
हो.
पायाजी बाबाजीच्या पाया लागलो आणि बाबाजीने ते घेतले आणि माई लूट केली.
हो. बाप.
बापरे.
आणि लूट करून मले मारलं लहान्यानं, वज्जर मारलं पाठीवर.
हा. हो का? असं काय? हो हो.
तेव्हापासून मी बिमार नाही, काही नाही, जर नाही, काहीच नाही.
काय वय आहे जी तुमचं आता?
मा नव्वद असं नव्वद वर्षाचा.
बाप. हो. असं काय?
हो, त्या बाबतीत नेमता होतो.
असं असं.
हो, नेमता होतो.
आणखी कोणते अनुभव आहे तुम्हाला बाबाजीचे सांगा ना.
बाजीनं मग सांगतो ना, लूट केली.
हो.
अरेच्या माय बिन लाईन्या बराच इमानदार आहे म्हणजे लोकांना पैसे घेतले, बाया लोक पैसे घेतले, म्या एक दाणेही नाही घेतला तिथं.
हा. हा. हो. बाप.
लाईन्या माय बराच इमानदार आहे म्हणजे मी आता म्हटलं रागाचं मग मला म्हटलं ते ना, पण मी म्हटलं मला नाही पाहिजे काही, म्हटलं आशीर्वादच पाहिजे.
हो हो. हो, आशीर्वादच पाहिजे.
हो, आशीर्वाद पाहिजे. त्या आशीर्वादानं काल आलो, दोन तीनदा आलो, पण इथला उद्धार नाही झाला लाईन्याचा.
हो. असं काय?
लाईन्याचा टाकड खेळले जो उद्धार झाला काल.
काल झाला. <laughs>
अरे म्या काल पाहिलं राजे, अरे बापरे लाईन्या कसा होता रे, गागऱ्यात बसला होता रे बा, भीतीच्या टेक्यानं, कडूच्या इथं कडूच्या इथं भीतीच्या टेक्यानं बसला.
हो. हो.
आता तर बापा लाईन्याचा उद्धार झाला म्हणून पाहिलं पाहिलं.
हो. आता तुम्ही तिथलं वैभव पाहिलं टाकरखेड्याचं.
हो बाबा, हो, वैभव चांगला आहे बापा, चांगला आहे.
अरे बाप. तुम्ही पहिले कडू पाटलाच्या घरी दर्शन झालं तुमचं आहे ना?
कडू पाटला जे मातीच्या भीतीशीन बसला होता, कडू होते ना गरीब, कडू चांगला सुखी माणूस होता.
हो. हो. हो.
तर त्याच्या जोड्या गेल्या वाघुलीच्या पटाचे, हो पटात जोड्या घेऊन ये आणि बाबाजीचा पहिलाच नंबर घेऊन पाहिजे.
असं काय? हो. बापरे.
बाबाजीचं नाव घे लहानुजी महाराज, समर्थ लहानुजी महाराज की जय.
हो.
जोडी सुटली, पहिला नंबर.
हो. बाप.
हो, म्हणून सांगतो.
हो.
तर लहानुजी महाराजाचे, तुकडोजी महाराजाचे, आडकूजी महाराजाचे, ह्या साधू संताचे उपकार जलम फिटत नाही.
हो.
इथं लिहिलेच आहे माझ्या हृदयातच बसल्या.
बरोबर आहे.
हो, लाईनही तसा, लहानुजी, तुकडोजी, यशवंता बाबा चांदत वाठोळ यायचे, <coughs> नागडे आले.
हो. हो. मुसळखेड्याची समाधी आहे. हा, त्याचं सांगा ना.
हो, तर लहानुजी महाराज माझ्या गावात आले.
हा. हा.
या बाया लोक म्हणे ह्या भोंगेला माणूस कायले आला, याले यशवंता महाराज आलते.
कोण आले? लहानुजी म्हणजे यशवंत महाराज आलते का तुमच्या गावात? हा.
आपण भेटलो का नाही, तुम्ही मी भेटलो का नाही, तिथं भोंगळे बसले होते तिथं.
हा. हो. बरं. मग हो काय?
त्या ठिकाणी आपण भेटलो आता ना, तुम्ही गाडीवर बसा म्हणे, घेऊन याले मले त्या ठिकाणी.
हो का? हो हो हो. बाप.
हो यशवंता बाबा, हो इकडे म्हणे लाईन्या, लाईन्याच म्हणे मले, इकडे म्हणे.
हा. हा. असं काय? हो.
मी म्हटलं मारते म्हटलं आता मले, मला लागे भेव, मी नेमता होतो त्या अगदी.
हा हा. बरं. हो.
मले काय म्हणे लाईन्या इकडे. मी म्हटलं काय म्हणता बाबाजी?
हा.
म्हणे लाईन्या एक काम कर, मले बिडीची तलप आली, बिडीची तलप आली, इकडे ये.
हा. हा. बरं. हो.
मले काही बिडी समजे नाही त्या अगदी, काहीच नाही.
हो हो.
खेडगाव दुकान होते एक, मा आलो तिथून भरू भरू.
हा.
मा मला म्हटलं तू जुनी चार आणि आठ आणि दोन आणि असं तर दे पिवे जुने पैसे ते बुढीनं दिले.
हो. हो. हा.
आणि आमच्या इथं पाटलाचं दुकान होतं, तिथून घेतल्या. तीन बिड्या आलत्या, तीन तिगाडा आणि काम बिगाड.
असं काय? हो.
ते यशवंता काय म्हणे, आबे तीनच आणल्या काय, तीनची गाळा आणि काम बी गाळा.
हां. हां, हां.
<laughs> गेले इथल्या आणल्या बा.
हां, हां, हां. हो, हो.
मग काय म्हणे शिंगो म्हणे, शिंगो शिंगो तर माझ्याजवळ डब्बी नाही काही नाही, काय शिंगू दादा.
हो. हो, हो.
हा मग एका घरी गेलो, आजी मला डब्बी दे. काय कोणाचं घर पेटवशील काय म्हणे, ती बिघडली मा, कोणाचं घर पेटवशील काय म्हणे नक्क्या.
हां. हो. हां, हां.
आजी होती.
हो, हो.
मी म्हटलं नाही दिलं, म्हटलं बा आजीनं मागितली, म्हटलं शिंपीड पेटवाले, तिनं दिली हांड्यातली, हांड्यापाशी घेतली आणली आणली घ्या बाबाजी म्हटलं.
हं. हो. हो, हो.
शिंगो म्हणे, आता मला पेटवताही नाही आणि काहीच नाही बाबा, मला काय ज्ञानच नव्हतं ना.
हो, हो, हो. बरोबर आहे.
ह मग शिंगोली पेटवली पेटवली मी दिल्लीच्या याच्या हाती.
हां. हो.
आणि बाबाजीनं दमका मारले बिडीचे, नाका तोंडातून धोपट.
असं काय?
अरे जमलं रे म्हणे लायण्या, हो लायण्या जमलं म्हणे ये.
असं काय? पहा.
हो ह्याही यशवंत होय म्हणे.
असं काय?
हो मा मग काय म्हणे, अर्धी पर्धी जास्त ओढली फू फू करू जर सापाच्या याच्यामनी, सापाच्या याच्यात आले बाबाजी, फू फू करू ओढली, मग माझ्याजवळ दिली.
पहा. हां. हो. हो. हो.
ऐ लायण्या घे म्हणे.
हां. हां.
हो यशवंताने दिली ना म्हणे, तुला काही घर भाव नाही.
बा.
मला ओढताच नाही तर मी काय ओढू.
<laughs> हो, हो, हो.
हो अनुभवच नव्हता मला, अनुभव नव्हता बा.
असं काय?
म्हणून त्या यशवंता महाराज चांदत वाटवल्याला जात असतो मी, जात असतो जात असतो.
हो, जाता. ठीक आहे.
हो मस्त आहे, मस्त बांधलं.
हो का?
पहिलं काही नव्हतं, मुसळ खेळले होते.
हो, हो.
आता नदीच्या तळीवर बहु बरे बरेचसे लोकायला पाहून होऊन राहिले.
हां. असं काय?
हो म्हणून म्हणून राहिलो, संताची भूमी पावन होते खरी, संताची भूमी पावन होते दादा.
बरं. हां. हो, बरोबर.
नाही सांगतो तुम्हाला. बरं आहे बाबा, माया घरी आले बाई.
तर दाजी, तुम्ही जे काही अनुभव सांगितले, लहानुजी बाबांचे सांगितले, यशवंत माऊलीचे सांगितले, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
हो
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु बा महाराज की जय,
समर्थ लहानुजी महाराज की जय. वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय.
महाराज की जय.